Namskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कूपा माशाचं कालवण आणि बांगडा फ्राय. कुठलाही मासा तळताना वरचं कोटिंग तेलात सुटतं किंवा तेलात सर्व रवा रवाच होतो, मासाही व्यवस्थित तळला जात नाही, नाहीतर मग चुराच होतो. तर आज आपण इथे अगदी मासा मस्त कुरकुरीत असा तळणार आहोत, वरून क्रिस्पी आतमध्ये मऊ आणि कालवणसुद्धा एवढं टेस्टी. चला तर पाहूयात. तर इथे मी एक 300 ग्रॅम एवढे हे बांगडे घेतले आहेत. 300 ग्रॅममध्ये 2 बांगडे बसले, धुवून पाणी निथळून घेतलं आणि सोबतच एक पाव किलो एवढा कुपा मासा छोटे असेच पीस करून घेतले. कुपा मासाही धुवून यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता यावर थोडं थोडं मीठ घालूयात आणि त्यानंतर घालूयात हळद. कुपा माशात पाव चमचा एवढे मीठ आणि अर्धा चमचा हळद घालूयात आणि बांगड्यावर पाव चमचा एवढे मीठ आणि अर्धा चमचा हळद. यासोबतच यावर घालूयात आपण आले लसूण पेस्ट. तर आधीच मी इथे खलबत्त्यात आले लसूण असे ठेचून घेतले होते आणि त्यानंतर आता या दोघींवर आले लसूण पेस्ट घालूयात. अर्धा ते 1 चमचा एवढे आले लसूण पेस्ट बांगड्या माशांवर आणि अर्धा ते 1 चमचा एवढी आले लसूण पेस्ट कुपा मासावर. तर आले लसूण पेस्ट अशी सुरुवातीला चांगली लावून घ्यायची. हवं तर तुम्ही इथे 2 ते 3 थेंब लिंबाच्या रसाचे लावू शकता. माझ्याकडे लिंबू नव्हता म्हणून मी हळद, मीठ, आले लसूण पेस्टच लावून घेतली आणि माशालाही अशा चिरा देऊन घेतल्या होत्या. तर आले लसूण पेस्ट अशी सुरुवातीला लावली तर खूप टेस्टी आणि मस्त असा मासा तळला जातो आणि तेवढंच खायलासुद्धा स्वाद लागतो. तर चिरांमध्ये सुद्धा असं व्यवस्थित हळद, मीठ, आले लसूण पेस्ट लावून घेऊयात. दोघंही माशांना हळद, मीठ, आले लसूण पेस्ट चांगली लावून घेतली. आता कुपा माशाच्या पीसवरही हळद, मीठ, आले लसूण पेस्ट चांगलं मिक्स करून घेऊयात. हाताने चांगले एक एक पीसला मी लावून घेतली हळद मीठ. आता त्यानंतर हे मासे आपण थोडेसे बाजूला ठेवूयात किंवा फ्रीजमध्येही ठेवून देऊ शकता एक 5 ते 10 मिनिटासाठी. तर इथे एका प्लेटमध्ये घेऊयात पाववाटी एवढा रवा. 2 माशांसाठी मी पाववाटी एवढा रवा घेतला आणि 2 चमचा एवढी तांदळाची पिठी. आता रवा आणि तांदळाची पिठी मिक्स करून घेऊयात आणि यात घालूया आता एक पाव चमचा एवढी लाल मिरची पावडर. अगदी थोडीशी अशीच मिरची पावडर घालायची आहे किंवा तुम्ही यात काश्मीरी मिरची पूडही घालू शकता. आपण हे माशाचं वरचं कोटिंग बनवतोय म्हणून यातही थोडासा फिश मसाला घालूयात, एक पाव चमचा एवढा आणि पाव चमचा एवढी हळद. फिश मसाला, हळद आणि लाल मिरची पावडर अगदी थोडं थोडं असंच घातलं वरून रव्यात.
मिक्स करून घेऊयात. आणि रवासुद्धा अगदी फिकट किंवा अळणी नाही लागला पाहिजे म्हणून थोडंसंच मीठ घालूयात. पाव चमचापेक्षाही कमी थोडंसं मीठ घातलं एवढ्या रव्यात मी आणि थोडंसं मिसळून घेऊयात. वरून मासा मस्त असा कुरकुरीत होतो, फिकट किंवा अळणी लागत नाही, तेवढंच टेस्टी असं हे वरचं माशाचं कोटिंगही लागतं. तर थोडंसं मीठ, हळद, फिश मसाला घालून मिक्स करून बाजूला ठेवूयात आणि एका दुसऱ्या प्लेटमध्ये माशाला लावण्यासाठीचा मसाला घेऊयात. तर इथे मी घेतले आहे 1 चमचा एवढी लाल मिरची पावडर, सोबतच अर्धा चमचा फिश मसाला, त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा एवढी जिरेपूड, पाव चमचा हळद. त्यानंतर आता यात घालूया या मसाल्यांपुरतं मीठ, चवीनुसार मीठ घालून सोबतच घालूया लिंबाचा रस. माझ्याकडे लिंबाचा रस नव्हता म्हणून मी इथे अर्धा चमचा आमचूर पावडर 1 चमचा पाण्यामध्ये असा मिक्स करून घेतला आणि तो यात ॲड केला. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. ओली अशी ही पेस्ट बनवायची आणि चांगली या मसाल्यांची पेस्ट तयार झाली की आता आपण बांगड्याला लावून घेऊयात. आधी आपण आले लसूण पेस्ट, मीठ हळद लावून ठेवलेला बांगडा, आता याला आपण हा मिरचीचा मसाला लावून घेऊयात. तर सर्व हा मसाल्यांची पेस्ट माशाला एकसारखी लावायची, थोडंसं कोरडं करायचं कारण आपण आधीही याला आले लसूण पेस्ट लावली आहे, थोडंसं मीठ लावलं आहे म्हणून पाणी सुटतं, म्हणून सुरुवातीलाच हे मिरचीचा मसाला थोडासा असा कोरडा करायचा, घट्टसर ठेवायचा, म्हणजे हा मसाला चांगला मसाला लावला जातो. कारण बांगडा मासावरून असा थोडासा चिकन असतो, मसाला चांगला लागत नाही, म्हणून थोडंसं असं कोरडं करायचं आणि मीठ लावल्यामुळे आपोआप तो ओला होतो आणि माशाच्या चिरांपर्यंत मस्त असा लावला जातो. उलट पालट करून दोघंही बाजूने सर्व मसाला लावून घेऊयात. बांगड्या माशालाच काय कुठलाही माशाला जर आधी अशी आले लसूण पेस्ट आणि नंतर असा मसाला लावला तर खूप मस्त लागतो मासा तळून झाल्यावर. आता दोघंही माशांना मी हा मसाला लावून घेतला. आता मासा आपण एक 10 मिनटं मुरू देऊयात या मसाल्यामध्ये. तोपर्यंत आपण इथे कुपा माशासाठी वाटण करूयात. तर कुपा मासाही आपण आले लसूण पेस्ट, हळद, मीठ लावून एक 10 मिनटं बाजूला ठेवला होता. बांगडा फ्रायसाठी एक 20 ते 25 मिनटंही तुम्ही मसाल्यामध्ये मुरू देऊ शकता किंवा अर्धा ते पाऊण तास जास्तीत जास्त. मी इथे एक 10 ते 15 मिनटं मसाला लावून मुरवत ठेवला फ्रीजमध्ये बांगडा मासा. त्यानंतर गॅसवर तवा ठेवून थोडंसं तेल टाकून कुपा माशासाठी एक मोठा कांदा उभा पातळ असा चिरून घेतला. तेलात थोडासा तांबूस रंग आला, त्यानंतर सुके खोबरे घेतले थोडासा तुकडा आणि सुके खोबरेसुद्धा असे मस्त कांद्यासोबत तांबूस होईपर्यंत भाजून घेतलं. जास्त लाल किंवा जाळायचा नाही आहे, थोडंसं तांबूस होईपर्यंतच कांदा आणि सुके खोबरे भाजले. यात एक लहान आकाराचा टोमॅटोही भाजून घेऊयात. खूप जास्त मी मसाला भाजायला तेल घातले नाही.
तर हे पहा, आता थोडासा रंग बदलला, टोमॅटोही मऊ झाला. त्यानंतर आता यात धने भाजूयात. तर 1 ते 1.5 चमचा एवढे धने घेतले, 5-6 लसण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले आणि 3 ते 4 काळी मिरी, सोबतच 1 चमचा एवढी खसखस. तर काळी मिरी आणि खसखस अशी मंद आचेवर आपण भाजून घेऊयात किंवा गॅस बंद करूनही तुम्ही हे पुढचे मसाले भाजू शकता, कारण तवा आधीच खूप गरम आहे, जास्त आपल्याला काळा करायचा नाही आहे. तर छान सुगंध यायला लागला. आता गॅस बंद करून मसाले आपण काढून घेऊयात. तर याच तव्यावर आपण मसाले भाजून घेतले आणि मसाला थंड होतोय तोपर्यंत तवा गरमच आहे, तर आपण बांगडे तळून घेऊयात. तर आता मसाला लावून घेतला होता बांगड्यांना आणि आपण रवाही मस्त मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतला होता. तर आता मासा मस्त रव्यात घोळून घेऊयात. सर्व बाजूने बांगड्याला असा हा रवा कोट करून घेऊयात. थोडासा प्रेस करायचा. रवा चांगला मग चिरांपर्यंत लागला जातो, आतपर्यंत असा दबल्या जातो, म्हणून वरून असा रवा टाकून टाकून मस्त असा हा रव्यामध्ये गोळून घेतला, एकसारखा कोट करून घेतला. आता रवा खाली पडत नाही इतपत आपण चांगला रव्यामध्ये मासा गोळून घेतला. दुसराही मासा त्याच पद्धतीने वरून रवा टाकून थोडासा दाब देऊन लावून घेऊयात. तर सर्व बाजूने असा रवा थोडासा टाकायचा आणि दाबायचा, म्हणजे अजिबात वरचं कवर निघत नाही. तर आता मासाला रवा लावून घेतला आणि याच तव्यावर मी तेल टाकून घेतले. मसाला भाजून घेतला होता त्याच तव्यावर तेल टाकले आणि तेल असं सर्व बाजूने पसरवून घेऊयात. तर थोडंसं कमी वाटत होतं मला तेल, म्हणून मी अजून तेल टाकलं आणि तेल असं सर्व बाजूने पसरवून घेऊयात. आता मध्यम असं तेल गरम झालं की मासा सोडूयात. खूप जास्त तेलात मी असे तळून घेतले नाही, तर तव्यावरच थोडंसं तेल टाकून आणि मग आपण एक बाजू चांगली होऊ द्यायची, त्यानंतर दुसऱ्या बाजूने उलट करायचा. तर हे पहा, मस्त असा सुरेख रंग आला आहे माशाला, एक बाजूने चांगला तळला गेला आहे. हे पहा, आता या बाजूनेही मस्त तळून घेऊयात आणि उलटपालट करून कुरकुरीत होईपर्यंत मासे चांगले तळून घ्यायचे. आता 2 ते 3 वेळा मी चांगले उलटपालट केलेत. आता यावर झाकण ठेवूयात, म्हणजे आतपर्यंत माशाच्या काट्यापर्यंत मासा पूर्ण शिजेल आणि हा मसालाही आतपर्यंत मुरेल. तर मी 2 मिनिटांसाठीच फक्त झाकण ठेवले होते आणि नंतर काढून घेतले. आता पुन्हा आपण हे मासे उलट करून घेऊयात, म्हणजे अजूनच मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होतील. तर 2 मिनटं असाच ठेवला मासा आणि चांगले 2 ते 3 मिनटं असे ठेवल्यानंतर तव्यावर एक 5 मिनटं असेच राहू दिले. आता काढून घेतले. तर तुम्ही पाहू शकता बांगड्याला मस्त असा रंग आला आहे.
आणि याचं रव्यात अजून पुन्हा थोडंसं तेल टाकलं गरम तव्यावरच आणि जो कुपा मासा होता तो सुद्धा तळून घेऊयात. जास्त तेल न टाकता याच तेलाच्या तव्यावर मी आता या कुपा माशाचे पीस टाकून घेतले. तर माशाचे सर्व तुकडे टाकल्यानंतर आता हे सुद्धा उलट करून घेऊयात. जास्त शिजवायचा नाही किंवा कुरकुरीत तळायचा नाही आपल्याला. थोडंसं गरम तव्यावर उलट पालट करून आपण हे माशाचे तुकडे परतवून घेऊयात, म्हणजे भाजून घेऊयात थोडंसं, म्हणजे उग्र आणि वशाट वास कमी होऊन जातो. थोडंसंच तेलात मी 2 ते 3 मिनिटांसाठी उलट पालट करून घेतलं गरम तव्यावर आणि गॅस आता बंद केला आणि खाली उतरवून घेऊयात. तव्यावर असेच राहू देऊयात. आता तवा उतरवल्यानंतर इथे गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. माशाच्या भाजीला थोडंसं कमीच तेल घालायचं, तर अगदी थोडंसंच मी तेल घातलं. एक 2 लोकांसाठी बनवते म्हणून एक पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे एवढेच तेल घातले, जास्त तेल न घालता. आपण थोड्याशा तेलात कुपा मासाही परतवून घेतला होता. कमी तेलातच आपण मासा बनवतोय तरीसुद्धा मस्त असा या माशाला तवंग येईल. तर चांगलं मस्त परतवून परतवून घेतला, वाटणाचा रंग आणि प्रमाण कमी होईपर्यंत. त्यानंतर आता पावडर मसाले घालूयात. तर यात मी अर्धा ते पाऊण चमचा एवढे लाल मिरची पावडर घातली. मिरची पावडरही मस्त मिक्स करून घेतली, चांगली परतवून परतवून घेतली. आता थोडंसं तेल सुटलं की यात घालूया आता वाटणातलं पाणी, मिक्स करून घेऊयात आणि मध्यम ते मोठ्या आचेवर मसाला अजून चांगला शिजवून घेऊयात. तर मस्त असा मसाला परतवून परतवून घेतला. त्यानंतर आता यात घालूया वरून अर्धा चमचा एवढा फिश मसाला आणि मसालासुद्धा पुन्हा या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. अजून एखाद मिनटासाठी चांगला मसाला परतवून परतवून घेतला. त्यानंतर आता यावर झाकण ठेवूयात आणि काही सेकंदांनंतर झाकण काढून घेऊयात. मसाले मस्त असे शिजतील. तर खूप छान असं याला तेल सुटले आहे. आता तुम्ही पाहू शकता आपण किती कमी तेल घातले होते तरीसुद्धा मस्त असं याला तवंग आला आहे. एकदा मिसळून घेऊयात आणि अजून तळापासून परतवून घेतल्यानंतर यात घालूया आता पाणी. तर इथे गरम पाणी न घालता थंडच पाणी घालायचं आहे माशाच्या रश्श्याला आणि थंड पाणी घालून चांगलं मिक्स करून घेऊयात. गरम पाणी घातलं तर तरी येईल, पण माशाचा रसा म्हणावा तसा टेस्ट लागत नाही, म्हणून थंडच पाणी या रश्श्यात घालायचं आणि मग नंतर चांगली उकळी काढायची आणि उकळी आल्यावर आता चवीनुसार मीठ घालूयात. अंदाजाने आणि बेताने मीठ घाला. आपण मासे तळायलाही थोडंसं मीठ घातलं होतं.
तर मस्त असं एकदा ढवळून घेतलं आणि यात आता घालूयात कुपा मासा. तर माशाचे सर्व तुकडे असे सोडून घेते. गॅस मध्यम ते मोठ्या आचेवर आहे. एकदा मिसळून घेऊयात हे पीस. तर तुम्ही पाहू शकता आपण थोडंसंच तेल घातलं तरी रश्श्याला मस्त असा तवंग आला आहे. आणि अजून एक वेळा उकळी काढल्यावर यात घालूया 2 ते 3 त्रिफळा. अजिबात माशाचा उग्र किंवा वशाट वास येत नाही रश्श्याचा, खूप टेस्टी मस्त लागतो हा रस्सा. चपातीसोबत भाकरीसोबत चुरून खाण्यासाठीही आणि भातासोबतसुद्धा छानच लागतो. त्रिफळामुळे रश्श्याचा वास उग्र कमी तर होतोच, पण खूप छान सुगंधही येतो आणि रश्श्याला अजूनच छान चव येते. तर हे पहा किती छान तवंग आला आहे आणि ग्रेव्हीही मस्त दाटसर झाली आहे. तर एवढा असाच हा रस्सा करायचा आणि यातच हे मासे शिजवायचे. खूप खूप टेस्टी लागतो हा रस्सा. तर मी झाकण ठेवून अजून 2-3 मिनटं मंद आचेवर शिजवून घेतला. आता गॅस बंद केला. वरून घालूयात भरपूर चिरलेली कोथिंबीर आणि टेस्टी चटकदार असा आपला कुपा माशाचा रस्सा तयार आहे. जेवढा दिसायला मस्त दिसतो तेवढंच खायलासुद्धा खूप छान लागत होता. मस्त लागतो भाकरीसोबत किंवा चपातीसोबत. तर तयार आहे आपलं कुपा माशाचं कालवण. गरमागरम माशाचा रस्सा सर्व करूयात. आणि बांगडेही पाहू शकता तुम्ही किती मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी असे झाले आहेत. अजिबात वरचं कोटिंग निघालं नाही. छान रंग आला आहे बांगड्या माशालासुद्धा आणि मस्त असा तळला गेला आहे. तर इथे माझ्याकडे तांदळाची पीठ किंवा ज्वारीचं पीठ नव्हतं म्हणून मी चपात्या बनवून घेतल्या या रश्श्यासोबत. चपातीसोबतही खूप छान लागतो हा रस्सा. माशाचा पीसही पेढ्यासारखा रवेदार असा शिजला आहे. कुपा मासा घेत असाल तर ताजा आणि फ्रेश पाहून आणि असे छोटेच पीस करायचे, म्हणजे आतपर्यंत रस्सा मस्त मुरतो. किंवा कुठलाही मासा घेत असणार आणि रस्सा बनवायचा असेल तर पीस थोडे छोटेच ठेवायचे, म्हणजे रस्साही चांगला मुरतो आणि माशाचा तुकडाही खायला खूप टेस्टी लागतो. तर बांगडाही पाहू शकता आपला किती मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत तळला गेला आहे. अजिबात रवा किंवा वरचं माशाचं कोटिंग निघालं नाही. क्रिस्पी आणि कुरकुरीत असा बांगडा फ्राय झाला आहे. वरून मस्त क्रिस्पी, आतमध्ये अगदी सॉफ्ट आणि तेवढाच रवेदार असा लागतो मासा खायला. आणि ग्रेव्हीसुद्धा खूप छान लागते भातासोबत, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबतसुद्धा फार टेस्टी लागते. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे माशाचं कालवण बनवलं आणि बांगडा फ्राय करून घेतला. तर तुम्ही पाहू शकता अजिबात बांगड्याचं वरचं कोटिंग निघालं नाही. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.